पच्चुप्पन्ना च ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा. भूतकाळातील बुद्धांना, भविष्यकाळातील बुद्धांना, वर्तमान काळातील बुद्धांना मी वंदन करतो. ये च धम्मातीता च ये च धम्मा अनागता पच्चुप्पन्ना च ये धम्मा अहं वंदामि सर्वदा. भूतकाळातील धम्माला, वर्तमान काळातील धम्माला, भविष्यकाळातील धम्माला मी वंदन करतो. येच संघातीता च येच संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वंदामि सर्वदा. वर्तमान काळातील संघाला, भूतकाळातील संघाला, भविष्यकाळातील संघाला आणि बौद्धाचार्य संघाला मी वंदन करतो. जगाला शांतीचा संदेश देणारे सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई व या पवित्र भूमीमध्ये जन्मास आलेल्या सर्व महापुरुषांच्या विचाराला वंदन. या भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर व कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर आणि अश्व गतीने बौद्ध धर्माचं काम करत असलेल्या ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या विचारांना मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि आज माझ्या या विषयाला मी सुरुवात करतो. खरं पाहिलं तर या विहारामध्ये येऊन मला अतिशय आनंद झाला. या विहारामध्ये आल्या आल्या सुरुवातीला मला जर नजरकीस आला असेल, जी काही ती व्यवस्था आहे, जी काही पूजस्थान आहे, हे पूजस्थान या ठिकाणी गारगाव सर बनवत होते, त्यांचा आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं त्याचं पुन्हा करूया. यानंतर अतिशय सुंदर मनाची विधायक अवस्था वाढवण्यासाठी या ठिकाणी सुंदर आवाजामध्ये सर्व महिलांनी या ठिकाणी वंदना घेतली, त्याबद्दल सर्व या महिलांच्या या ठिकाणी आपण टाळ्याच्या गजरात त्यांचाही या ठिकाणी सन्मान करूया.
आणि शेवटी सर्वाला भावनिक होणार, सर्वांना शब्दांची शब्द प्रखरपणे उच्चार करणारे या ठिकाणी विवाह बुद्धांचा धम्मग्रंथ विवाह या चॅप्टरच्या या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी आमच्या ताईनं वाचन केलं. त्यांचंही आपण टाळ्याच्या गजरात प्रथम त्यांचं प्रथम अभिनंदन करूया. आणि सर्वात तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी संधी मिळालेली आहे. तुम्ही जर आलो नसतो तर मला या ठिकाणी संधी मिळाली नसती. म्हणून आजच्या या दिवशी जी काय भारतीय बौद्ध महासभेने या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जी काही विषय ठरवलेले आहेत, प्रत्येक रविवारी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या त्या त्या विषयामधले प्राध्यापक येऊन या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्याचपैकी आजचा विषय आहे भगवंतांनी दिलेले पहिले प्रवचन म्हणजेच विशुद्धी मार्ग या ठिकाणी सांगण्याची वेळ या ठिकाणी माझ्यावर आलेली आहे. खरं पाहिलं हा विषय सांगत असताना मला अतिशय आनंद होतो, कारण ज्या वेळा सिद्धार्थांना ज्ञान प्राप्त झालं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांनी चिंतन मनन करायला लागले की जी काय मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते हे ज्ञान मी कुणाला सांगावं, हे विचारात होते, चिंतन करत होते, मनन करत होते की मला जे काय ज्ञान मिळाले हे ज्ञान मी कुणाला सांगू. त्यावेळेला त्यांना दोघांची आठवण झाली. सुरुवातीला पहिला सुद्धा आठवण झाली आला राम, पण ते बघितलं तर ते काय मृत्यू पावलेले आहे हे त्यांना समजलं. कारण दुसऱ्या ठिकाणी आठवण झाली ते म्हणजे उद्धक रामपुत्त, हुशार आहे, तज्ञ आहे, शिलाचरणी आहे, त्यांना हे ज्ञान सांगावं असा त्यांचा विचार मनामध्ये आला. त्यांचा शोध घेतला, परंतु तेही मृत्यू पावलेले आहेत. आता काय करायचं, कुणाला सांगायचं? पुन्हा त्या विचारामध्ये भगवंत आहेत, विचार चिंतन मनन करत आहेत. पुन्हा नंतर त्यांना आठवण झाली ज्यांनी की ज्यांच्यासोबत तपश्चर्या केली होती ते असे त्यांचे 5 सहकारी होते. ते सहकारी म्हणजे पंचवर्गीय. मग कोंडाने असतील, वप्प असतील, बद्दी असतील, अश्वजित असतील आणि महानाम. या 5 जणांची त्यांना आठवण झाली आणि त्यांना वाटलं की आपण जावं आणि त्या 5 जणांना आपणाला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते ज्ञान आपण त्यांना सांगावं असं त्यांना वाटायला लागलं. त्यांनी त्या विचार केला की ते कुठे असतील, कुठल्या जागेवर असतील, त्याचा त्यांनी शोध घेतला. कारण ते सर्व मृगदाय वनामध्ये सारनाथ त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी पाचही 5 जण त्या ठिकाणी राहत होते. त्यांना वाटलं की आता आपण या मध्यवन जेतवनामध्ये आपण जावं आणि या 5 पंचवर्गीय भिक्षूंना आपण या ठिकाणी आपल्याला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते ज्ञान त्या ठिकाणी त्यांना सांगावं. भगवंत त्या ठिकाणी निघालेले आहे.
आणि त्या पंचवर्गीय भिक्खूपैकी एक जण बघतो आणि त्याला म्हणतो की आपल्याकडे भगवंत येत आहे, आपली तपश्चर्या त्यांनी भंग केलेली आहे, खा प्या मजा करण्यासाठी त्यांनी तपश्चर्या सोडून गेलेली आहे, आपण त्यांचं स्वागत करायचं नाही, आपण त्यांना मान सन्मान द्यायचा नाही. असं एकमेकांच्या मनामध्ये वादळ सुरू झालं, विचारांचं काहळ सुरू झालं की त्यांना कसल्याही प्रकारची मदत करायची नाही, काही करायचं नाही, ते येतील बसतील निघून जातील, फक्त आपण त्यांना काय करूया, आसन ठेवूया. हे त्यांचं ठरलं. परंतु भगवंत जसे जसे जवळ जवळ जात आहे तसं तसं त्यांच्या मनामधले विचारांचं वादळ हे कमी होत चाललेलं आहे. भगवंत जवळ गेले, त्यांनी जी काय पंचवर्गीय भिक्षूंनी जी काय विचार केला होता की भगवंताला आपण साथ द्यायची नाही, भगवंताला आपण मदत करायची नाही, भगवंताचं कुठलं ऐकायचं नाही, ही जी काही विचार केला होता तो विचार पूर्णपणे त्यांचा नष्ट झाला. मग कुणी भगवंताला पाणी द्यायला लागलं, कुणी त्यांचं चिवर धरायला लागलं, कुणी त्याला बसण्यासाठी आसन द्यायला लागलं, हे सर्व एकदम मदत करायला लागले. ही केवळ का जी काय भगवंतामध्ये जी काही करुणा होती, भगवंतामध्ये जी काय प्रेम होतं, जी काही कल्याणमित्रता होती, यामुळे त्यांच्यावर प्रभाव पडला आणि त्या पंचवर्गीय भिक्षूमध्ये बदल झाला. त्यांनी भगवंताला आसन दिलं आणि भगवंताला सांगितलं की आम्हाला तुम्ही धम्मदेशनापूर्वी आमचा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या. भगवंतांनी म्हणजे काय प्रश्न आहे की ते विचारतात की आजही काय म्हणतात, आजही तुमचा तपश्चर्येवर विश्वास आहे काय? काय म्हणतात, आजही तुमचा तपश्चर्येवर विश्वास आहे काय? त्यावेळेला भगवंत शांत ऐकून घेतात आणि शांत आवाजामध्ये शांततेमध्ये सांगतात की त्या ठिकाणी माझा तपश्चर्येवर विश्वास नाही दाखवला. नकारात्मक बाजू या ठिकाणी भगवंतांना सांगत आहे. मग आता हे सांगितलं त्यावेळेला ते सर्व जण गेले आणि भगवंताला म्हणायला लागले की भगवंत तुम्ही आम्हाला धम्मदेशना द्या, आम्हाला तुम्हाला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते तुम्ही आम्हाला सांगू शकाल. त्यावेळी त्यांनी विनंती केली हात जोडून, मानवाच्या हितासाठी, मानवाच्या सुखासाठी, मानवाच्या प्रयोजनासाठी.
उशिराची हाजरी तुमची पडली बघा.
आमची हजेरी लागते पडायला आम्हाला.
जा.
धम्मग्रंथ इतर वाचतो आणि आपल्या पाठांतर करतो. पण ते आपण समजून घेतले तर काय करतो भगवंत पहिला तत्व सांगतात, माणसाला विचार करण्याचा हा म्हणजे परिवर्तन करण्यासाठी तर तुम्हाला काय करावं लागेल? जगाच्या सर्व समजून घेण्यासाठी, सर्व काही करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला मनाकडे बघावं लागेल. म्हणजे काय? मन म्हणजे काय? की मन हे चंचल आहे. जशी ते एका ठिकाणी धरून राहील म्हणून होता. मन वधाय वधाय घोर, आकला आकला फिरियत पिकावर, मग मोकाट मोकाट त्याच्या ठाई ठाई वाटा, जशा पाण्यात चालण्या पाण्यावर गेलाता, मन जहेर जहेरी यात न्याये संघ, जर माझ्यासारख्या कोणाला एखादा कुठल्याही त्रास झाला तर त्यावर इलाज आहे. परंतु माझ्यासारखं जर कोणाला जर मानसिक आजार झाला, चिंतेचा आजार झाला, मनोरंगाचा आजार झाला तर त्यावर इलाज नाही.
ये सावकाश.
याच भगवंतांनी सांगितलेलं आहे, त्यावर इलाज आहे. ते म्हणजे ध्यान, मेडिटेशन, ध्यान साधना. ही ध्यान साधना जो व्यक्ती करतो त्यावेळेला त्याच्या मनामधील जी काय द्वेष आहे नाहीसा होतो, तृष्णा नाहीशी होते, अज्ञान नाहीसं होतं, लोभ नाहीसा होतो. माणूस काय करतो? एक ग्रंथाकडे बघण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या माध्यमातून माणसाचं परिवर्तन होत जातं. कारण माणसाचं मन हे नकारात्मक आहे, काही वेळा सकारात्मक आहे, कधी शंका कुशंकाने भरलेलं हे मन आहे. मनामध्ये वेगवेगळ्या विचारांचं काहूर आहे. याला जर आपल्याला रोखायचं असेल, याच्यावर जर आपल्याला विजय मिळवायचा असेल, जी काय मनामध्ये आलेले मार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मार आहेत, कामचंद आहे, इच्छिकिच्छा आहे, उदुदकुकुच्छा आहे, थीनमिद्ध आहे, म्हणजेच काय आहे, आळस आहे, शंका कुशंका आहे, अस्थिरता आहे, द्वेष आहे. ही जी काही मार आहे, या मारावर जर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर आपल्याला भगवंतांनी काय सांगितली, ध्यान साधना करावी लागेल.
ही सकाळच्या प्रहरी त्यांनी सांगितलं. आणि हे केल्यानंतर तुमचं मन ज्या वेळेला एकाग्रत होईल त्यावेळेला भगवंतांनी सांगितले जी काही तत्व आहेत, तुम्हाला पहिलं तत्व मी सांगणार आहे, जी की तत्व आहे की आपण, तुम्ही, आम्ही कुठल्याही प्राण्याची काय करायची नाही, हिंसा करायची नाही. जर माणसाचं सुख करायचं असेल, विकास करायचा असेल, परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला हिंसा करायची काम गरज नाही. आपण कधीच कुणाची हिंसा करायची नाही, कधी कुणा टोचून बोलायचं नाही, कधी कुणाच्या चाड्या करायच्या नाही, कधी कुणाची निंदा करायची नाही, कधी कुणाकड वाईट नजरेनं बघायचं नाही. ही भगवंतांनी त्या ठिकाणी पहिलं तत्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर आपण कुणाची हिंसा करायला लागलो, जर कुणाला आपण मारायला लागलो आणि मारता मारता जर एखाद्या जागेवर जर मेला तर त्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधानामध्ये सांगितलेलं आहे 307, 323, 324 या कलमनुसार आपला गुन्हा दाखल होतो आणि कमीत कमी 2 वर्ष ते 3 वर्षाची या ठिकाणी आपल्याला काय होते, सजा होते. केवळ एका या शब्दामुळं, हिंसा केल्यामुळं. बुद्ध त्याच्या पुढे जाऊन सांगतात दुसरं तत्व, ते म्हणतात जीवनामध्ये कधीच चोरी करायची नाही, जीवनामध्ये कधीच चोरी करायची नाही, न सांगता कधीच कुणाची वस्तू घ्यायची नाही, न सांगता कधीच कुणाचं कुठलं काही उचलायचं नाही. या ठिकाणी आपण प्रवचनाला बसलो, सगळ्यांनी वह्या आणले, ग्रंथाचं या ठिकाणी पठण चालू आहे आणि ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की हे तुम्ही लिहून घ्या. जर एखाद्याकडे वही नसेल आणि गपचूप जर आपण पान पाडून घेऊ तरी चुकीचं आहे, ते चोरी आहे. जर आपण चोरी करत असू तर त्याच्यावर सुद्धा संविधानामध्ये कलम टाकलेली आहे. 420, 398 मध्ये आपण अडकू शकतो आणि आपल्याला गुन्हा दाखल होऊ शकतो आणि आपल्याला कलमा लागू शकतो. मग हे नाहीसं करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? जे काय हिंसा आहे, ही हिंसा जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?